इंद्राने केलेला सोमयाग त्याकरिता सर्वनाथाचे आगमन नाथांचा आशीर्वाद व समारोप चरपटीनाथाने इंद्राची दुर्दशा करून टाकली म्हणून इंद्रास फारच खिन्नता वाटली व झालेला अपमान त्याच्या मनास लागून राहिला त्याने चरपटीनाथाचा प्रताप वर्णन करून बृहस्पतीजवळ गोष्ट काढली की तो अल्पवय असून तेजस्व आहे हे अखरे परंतु प्रत्यक्ष हरिहराच्या प्राणावर आणून बेतविली आणि आपली करामत दाखविली इतके सामर्थ्य दुसऱ्या कोणाचे नाही एक विद्या ही देवविद्या कशी फैलावली कळत नाही परंतु ती विद्या आपण साध्य होईल अशिकांनी तरी युक्ती काढावी नाही अपेक्षा त्यांच्या घरी जाऊन त्यांचे दास्यत्व स्वीकारून त्यांना आनंदित करावे अशा भावार्थाचे इंद्राचे भाषण ऐकून बृहस्पतीने सांगितले की नाथांस येथे आणाव्या हे फार चांगले सोमया करावा म्हणजे त्या निमित्ताने नाथास येथे आणावयास ठीक पडेल तेथे ते आल्यानंतर तो त्यांच्या खुशामतीमध्ये तत्पर राहा आणि त्यांच्या मर्जेनुरूप वागून त्यास प्रसन्न करून घेऊन आपला मतलब साधून घे हाच एक मार्ग सुलभ व साध्य दिसतो बृहस्पतीची युक्ती इंद्रास मान्य झाली व त्यास आनंदही झाला परंतु चरपटीकडे कोणाला पाठवावे हा विचार पडला बृहस्पती म्हणाला अष्टवसू पैकी उपरिक्ष वसू हा मच्छिंद्रनाथाचा पिता होय तो जाऊन त्यास घेऊन येईल पूर्वी मच्छिंद्रनाथ येथे आला होता तेव्हा त्याचा चांगला आदर्शकार झालेला आहे तो नवनाथांस घेऊन येऊन तुझा हेतू सफल करेल हे ऐकून इंद्राने उपरीक्ष व सुसबो लावून त्यासाठी आपला हेतू सांगितला व विमान देऊन नाथान सणावयास पाठविले मग तो बदरिकाश्रमास येऊन मच्छिंद्रनाथास भेटला गोरक्ष धर्मनाथ चौरंगी कानिफा गोपीचंद्र चालंदर अडबंगी आदी नाथमडळी ही तेथेच होती उपरिक्ष वसू येताच मच्छिंद्रनाथाने उठून त्याच्या पायांवर मस्तक ठेविले त्याने सर्व समक्ष इंद्राचा निरोप कळविला आणि बोध करून नवनाथान समरपुरीस घेऊन येण्यासाठी फारच आग्रह केला व त्याच्याकडून येण्याचे कबूल करून घेतले मग जालंधर कानिफा चौरंगी मच्छिंद्र गोरक्ष अंडबंगी गोपीचंद्र आदी करून जोगी विमानात बसले गौड बंगालास हेळापटणास येऊन गोपीचंदाने आपल्या आईच घेतले मग तेथून वडवाळ गाव्या जाऊन वटसिद्धनाथास बोध करून बरोबर घेतले तसेच गोमतीच्या तीर्य जाऊन भरतृवरीस घेतले ताम्रपर्णीचे कांठिय जाऊन घेतले पुणे प्रांतांत विटगावाहून रेवणनाथास घेतले असो याप्रमाणे सिद्धासन नवनाथ विमानात बसून सोमयागाकरिता अमरावतीस गेले त्याचे विमान आलेल्या पाहिले बरोबर इंद्रनाथांत सामोरा गेला आणि नम्रपणाने बोलून त्यांच्या पाया पडला मग त्याने सर्वांस घरी नेऊन आसनावर बसविले व त्यांची षोरशोप चांगल्याने पूजा केली सर्व देव आनंदाने त्यांच्या पुढे उभे राहिले नंतर सौमन्य करण्याचा आपला हेतू इंद्राने सर्वांत सांगितला व कोणत्या स्थानाची योजना करावी हे कळविण्यासाठी प्रार्थना केली मग मच्छिंद्रनाथ व बृहस्पती यांनी आपसांत विचार करून सिन्हलद्वीपामध्ये जे आटव्या अरण्या आहे तेथे शीतल छाया असून उदकाचा सुकाळ असल्याने त्या ठिकाणी तयारी केली यज्ञान बसण्याचा विचार करून बृहस्पतीकडे मंत्र म्हणण्याची व नवनाथांकडे कुंडांत आहुती देण्याच्या कामाची त्याने योजना केली हे अवन किलोकलेच्या सिमेंट होते म्हणून तेथे असलेल्या मीननाथाची मच्छिंद्रनाथास आठवण झाली म्हणून मच्छिंद्रनाथाने उपरिक्ष व सुस्त्या दोघांस घेऊन येण्यास सांगितले त्याप्रमाणे लो कि लोतले सही मी येथे घेऊन येतो असे सांगून उपरिक्षा वसू गेला व ते सर्व आल्यावर मच्छेंद्रनाथाने त्यांना राहून घेतले मच्छेंद्रनाथाने मीननाथास सांगितले कि आपण यज्ञास न बसता उपरिक्षास बसवावे मग बृहस्पतीच्या शिफारशीवरून उपरिक्षा वसूच्या चाहतात इंद्राने यज्ञकंकण बांधिले व आपण देखेख ठेवू लागला जो पदार्थ लागेल तो इंद्र स्वतः देत होता त्याने सेवा करण्यात कसूर ठेवली नाही त्यावेळेची इंद्राची आस्था पाहून सर्व जती प्रसन्न झाले मीननाथास मच्छिंद्रनाथ विद्या शिकवित असता इंद्राने मयुराच्या रूपाने गुप्तपणे झाडावर राहून वाताकर्षण साधून घेतली ती प्राप्त होतांच इंद्रास परमसंतोष झाला एक वर्ष यज्ञ चालला होता तोंपर्यंत मच्छिंद्रनाथ विद्या शिकवित होता यज्ञ सांगता होताच मच्छिंद्रनाथ अग्रपूजेस बसला मग यथासांग पूजा झाल्यावर इंद्राने दुसऱ्या नाथांची पूजा केली व वस्त्रे मुषण्या देऊन सर्वांस गौरविले मग सर्वनाथ कनकसनांवर बसल्यावर इंद्र हात जोडून विनंती करू लागला की माझ्याकडून एक अखेरे घडला आहे त्याची मला क्षमा करावी तो अखेरे हा किय मी नाथास विद्या पडवीत असता ते सर्व मी चोरून शिकलो आहे यास्तव आपण वर देऊन ती फलद्रूप करावी इंद्राचे हे ऐकून सर्वनाथांनी रागाने शाप दिला की कपटाने आव्हान विद्या साधून घेतली आहेस पण ती निष्फळ होईल तो शाप ऐकून उपरिक्ष व सुव यांनी पुष्कळ प्रकारांनी विनवून त्यास संतुष्ट केले नंतर इंद्राने एवढ्या दीर्घ प्रयत्नाने व अतिश्रमाने साधलेली विद्या फलद्रुप होण्यासाठी काही तरी तोंड काढावी अशी देवदेकांनी विनंती करून रदबदली केली मग नाथ म्हणाले इंद्राने बारा वर्षे तपश्चर्य करावी व नाथपंथाचा छळ करू नये म्हणजे त्यास ती फलद होईल असा हुशाप देऊन नाथ पृथ्वीवर आले व तीर्थयात्रा करू लागले यावेळी मच्छिंद्रनाथाने किलोतलेस विचारून मीननाथासही समागम घेतले होते महिनावतीस हेळापट्टाणास पोहोचविले मीननाथाचे सिद्ध शिष्य तीन झाले त्या सर्वनाथांची फटाफूट होऊन ते तीर्थयात्रा करीत फिरवू लागले इंद्राने सह्याद्री पर्वतावर बारा वर्षे तपश्चर्या केली मंत्रयोगाच्या वेळेस तो जेव्हा पाणी सोडी त्या उदकांचा प्रवाह लागून तो भीमरथीस मिळाला त्या असे नाव पडले याप्रमाणे तपश्चर्या पूर्ण झाल्यावर इंद्र अमरावतीस गेला नवनाथ बहुत दिवस पर्यंत तीर्थयात्रा करीत होते शक्य सतराशे दहा पर्यंत ते प्रकट रूपाने फिरत होते नंतर गुप्त झाले एका मठीमध्ये कानिफा राहिला त्याच्याजवळ पण वरच्या बाजूने मच्छिंद्रनाथ ज्याच्या बायबा असे म्हणतात तो राहिला जानपीर म्हणतात तो गर्भगिरोवर राहिला आणि त्याच्या खालच्या बाजूस गहिनीनाथ त्यासच गैरीपीर म्हणतात वडवाळस नागनाथ व रेवणनाथ विटगावीय राहिला चरपटीनाथ चौरंगीनाथ व अंडबंगीनाथ रूपाने अद्याप तीर्थयात्रा करीत आहेत भरतरी भरतरी हरी पाताळी राहिला मीननाथाने स्वर्गास जाऊन वास केला गिरिना पर्वतीय श्रीदत्त्रेयाच्या आश्रमात गोरक्षनाथ राहिला गोपीचंद्र व धर्मनाथ हे वैकुंठास गेले मग विष्णूने विमान पाठवून मैनावतीस वैकुंठास नेले चौऱ्याने सिद्धांपासून नाथपंथ भरभराटीस आला आता नवनाथाने चरित्र संपले असे सांगून मालुकवी म्हणतात गोरक्षनाथाचा या ग्रंथाविषयी असा अभिप्राय आहे की यास जो कोणी असल्या किंवा त्याची निंदा करील तो विघ्न संतोषी न राहता त्याचा निर्वश होऊन तो शेवटी नरकांत पडेल हा श्रीवनाथ भक्ती कथासागर ग्रंथ शक्य सतराशे एकेचाळीस प्रमाथिनाम संवत्सरीय ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदे स्मालुकविने श्रोक्यात सुखरूप ठेवण्यासाठी व त्यांचे हेतू परिपूर्ण होण्यासाठी श्री दत्तात्रेयाची व नवनाथांची प्रार्थना करून संपविला